सगळ्या संतांची प्रमाण आहेत. माणसाचा जन्म भाग्याने प्राप्त होतो, नंबर 1. नंबर 2, भारतामध्ये जन्म मिळणं मोठं भाग्य आहे. भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती, ते तेही विवेक परमार्थी त्याचा वशवर्ती परमात्मा. भारत देशामध्ये जन्म मिळणे भाग्याचं लक्षण का? आमची मुलं तर अमेरिकेला जायला लागले बुवा. अमेरिकेला एकेका मुलाला जे पॅकेज ऐकलं ना तुम्ही, पॅकेज कोटीचं पॅकेज आहे बुवा. आणि म्हणून माणसं मुलं तिकडे पळायला लागली. जगामध्ये जवळजवळ 200 देश आहेत, पण भारताचा जर विचार केला ना, भौगोलिकदृष्ट्या संरक्षण आहे. एका बाजूला हिमालय, तिन्ही बाजूला समुद्र आहे. अशा नद्या, अशी फुलं, अशी फळं, अशा कुलवान स्त्रिया जगामध्ये कुठे नाहीत, त्या भारतामध्ये आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी मदालसामध्ये एकाच ध्रुपद, एकाच चरणामध्ये भारताचं वर्णन केले आहे. 18 भार वनस्पती फुली फळे ओळती, बावी त्या पोखरण नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणीव संपत्ती, हे सुख सांडून या कासे योग शिवेती. अशी फुलं, अशी फळं कुठेच नाहीत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हापूस आंबा आहे ना, हापूस आंबा देवगड किंवा रत्नागिरी हापूस आंबा ही टेस्टी जगामध्ये कुठेच नाही. आणि सगळ्यात जास्त आंबा अमेरिकेला जातो हो, का त्यांच्याकडे पैसे जास्त आहेत. मी काल 7 आंबे घेतले, 600 रुपयाचे 6 आंबे, म्हणजे 1200 रुपये डझन. का तर अर्धा माल तिकडे परदेशाला जातो दुबईला वगैरे, त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत. असा टेस्टी आंबाना, हापूस आंबाना जगाच्या पाठीवर कुठे नाही, फक्त भारतामध्ये आहे. अशी गंगेसारखी नदी कुठे नाही. स्त्रिया का का कोणास ठाऊक. हा कुलवान स्त्रियांचा देश आहे. कुलवान स्त्री कोणाला म्हणायचं हे सुद्धा ऐकून ठेवा. आता आता सगळ्या स्त्रिया समोर बसलेल्या आहेत, क्षमा मागतो. जी स्त्री आपल्या नेहमी अंग झाकण्याचा प्रयत्न करते, समजायचं कुलवान आहे, खंदारी. बोलायचं नाही, तर मारामारी होतील बुवा. आढ्य आतोडे आडवी, आढ्यता जेवी हरवी, ना तरी कुलवधू लपवी अविवाते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जी शरीर झाकण्याचा प्रयत्न करते ना, समजायचं कुलवान स्त्री. त्या कुलवान स्त्रियांचा देश आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 4 देशाला 4 धाम आहे. धाम शंकराचार्यांनी धाम मानलेले आहेत. जगन्नाथो रंगनाथो द्वारकानाथ एवच बद्रीनाथो चतुष्कोणे भारतस्यापि वर्तते. 4 देशाला 4 संरक्षण आहेत. हे विष्णूची मंदिर आहेत शंकराचार्यांनी स्थापलेली. आणि देवाचे सगळे अवतार भारतातच झालेत बुवा. आमचे एक प्रवचनकार केले होते, नाव सांगत नाही त्यांचं, अमेरिकेला प्रवचन झालं आणि अमेरिकेचा एक माणूस उठला, म्हणजे महाराज क्षमा करा, देवाचे 10 अवतार भारतातच कसे काय झाले? अमेरिकेमध्ये रशियामध्ये व्हायला काय हरकत होती का? आता हे बुवा लोक असतात ना, काही माणसं म्हणतात मी 12 गावचं पाणी प्यायलेलं आहे. हे बुवा लोक 1200 गावचं पाणी प्यायलेले असतात. आम्हाला पंढरपूरला जाताना 100 गावं लागतात बुवा. त्या महाराजांनी उत्तर दिलं, पाऊस कुठे जास्त पडतो? कोकणामध्ये. का? झाडी आहे, डोंगर आहे. विदर्भामध्ये पाऊस जास्त पडत नाही, मराठवाड्यामध्ये पण नाही, कोकणात कंटाळेपर्यंत पाऊस.
म्हणजे ज्या ठिकाणी जंगल आहे, झाडी आहे, त्या ठिकाणी पाऊस पडतो. तसं ज्या ठिकाणी भक्त आहेत ना त्या ठिकाणी देव अवतार घेतो. तुमच्याकडे एकही भक्त नाही, देव कसं काय अवतार घेईल? मग देवाचे सगळे अवतार कुठे झालेले आहेत? भारतात. दो जळचर, दो वनचर, दो विप्र, दो राजा, बौद्ध कलंके अवतारले भक्तजनों के काजा. हे 10 अवतार भारतामध्ये झालेले आहेत. पण भारतामध्ये जन्म मिळणं हे की भाग्याचं लक्षण आहे. चला पुढे, महाराष्ट्रामध्ये जन्म मिळणं आणखी मोठं भाग्य आहे, कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, मी मगाशी सांगितलं. आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी 4 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत. कुठले कुठले? Number 1 Trimbakeshwar, number 2 Bhimashankar, number 3 Parli Vaijnath, number 4 Grishneshwar. आणि नागनाथ आहे ना, ते औंढा नागनाथ का तिकडचे द्वारकेचे नागनाथ, याच्यामध्ये वाद आहे. <laughs> पण 12 ज्योतिर्लिंगामध्ये तिथलं वर्णन आहे द्वारकेचं वर्णन आहे. तेव्हा आपल्याकडे किती आहेत ज्योतिर्लिंग? म्हणजे जवळजवळ किती भारतामध्ये राज्य आहेत किती? 29. तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्रामध्ये 4 ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जन्म मिळणं आणखी भाग्याचं लक्षण आहे. मी 3 भाग्य सांगितले. नंबर 1 माणसाचा देह, नंबर 2 भारतामध्ये, नंबर 3 महाराष्ट्रामध्ये. पण हे मिळून जर याची किंमत कळली नाही ना, तर मिळून काय उपयोग होत नाही बुवा. ज्ञानोबारायांनी दृष्टांत दिले आहे. ज्ञानोबाराय म्हणतात दिवा लावण्याकरता 3 गोष्टी लागतात. का स्नेहसूत्र वन्नी मेळो एके स्थानी बोली तो जिने दीप होय. दिवाला म्हणजे तेल पाहिजे, वात पाहिजे आणि माची सुद्धा पाहिजे. पण या गोष्टी मिळून जर दिवा लावण्याची अक्कल नसेल ना, तर अंधारातच राहावं लागतं बाबा. अशी दुसरी ओवी आहे. का स्नेहसूत्र वैश्वानरा झाली आहे संसारा, हातवटी निमित्ताविरा प्रकाश नव्हे. त्याची युक्ती माहीत नसेल ना, वस्तू मिळून उपयोग नाही. ज्ञानोबाराय म्हणतात गाय धडजोडे गोमटी, ते तैची पैदे किरीटी, जाणीची हातवटी सांजवणीची. कमी खाणारी, भरपूर दूध देणारी, लात न मारणारी गाय मिळाली, पण दूध काढण्याची अक्कल नसेल तर मिळून काय उपयोग आहे? ज्ञानोबाराय म्हणतात. ज्ञानोबाचं दृष्टांत आहेत. मला वाटतं ज्ञानेश्वरीमध्ये किती दृष्टांत दिलेले आहेत माहिती आहे तुम्हाला? 3500 रुपये. सॉरी रुपये चुकून आलं माझ्या, आता रुपयेच लोक यायला लागले तोंडात बा. ज्ञानेश्वरीमध्ये दृष्टांत आहेत 3500. सांगायचं आहे, ज्ञानोबाराय म्हणतात एका राणीला दागिन्याची हौस होती आणि तिच्याकडे सगळ्या प्रकारचे दागिने होते. चांदीचे होते, सोन्याचे होते, प्लास्टिकचे होते, पितळेचे होते, तांब्याचे होते. तिला कुठून तरी समजलं कापराचे सुद्धा दागिने होतात. राजाकडे हट्ट घेतला, म्हणजे कापराचे दागिने होतात असं मी ऐकते. राजासुद्धा हौशी होता. बायकोच्या हौशेकरता परदेशातून कापूर मागवला, ज्या कापराचे दागिने होतात. कापूर राजवाड्यामध्ये आला, पण कापराचे दागिने बनवणारा सोनार मिळाला पाहिजे. दौंडी पिटली. एक सोनार आला, म्हटलं मी याच्यामध्ये एक्सपर्ट आहे, कसबी स्किल, मी सुंदर दागिने बनवतो, पण माझी फीस जास्त आहे. म्हणजे किती? 1 लाख रुपये. म्हणजे 2 लाख रुपये घेऊन जा. जनतेचा पैसा उधळा.
अर्थात तो सोनार आला आणि राणीच्या मताप्रमाणे 16 शृंगार बनवले. सगळ्या शरीरावरचे दागिने, पायातले दागिने, कमरेचे दागिने, गळ्यातले दागिने, बाजूबंद, काकणं, अंगठी, नथ, डोक्यावरचे दागिने, आणि 2 लाख रुपये घेऊन गेला भाऊ. अर्थात 16 शृंगार बनवले दागिन्याचे. ती राणी दागिन्यामध्ये मिरवायला लागली. हळदी कुंकवाचा समारंभ कापराचे दागिने, साखरपुडा कापराचे दागिने, कोणाचं लग्न असेल तर कापराचे दागिने, हल्लीच्या भाषेमध्ये वाढदिवस <laughs> कापराचे दागिने. ती दाशी बोलली, या दागिन्यामध्ये तुम्ही अप्रतिम सुंदर दिसता, बाकीचे दागिने द्या ठेवून. 2 वर्ष दागिने वापरले कापराचे, कोणी? राणीनी. आणि दाशीला वाटलं हे दागिने आपल्याला वापरायला मिळतील का. एक दिवस राणीला खुश पाहिली, काम चांगलं केलं आणि म्हणजे राणी सरकार एक वस्तू तुमच्याकडे मला पाहिजे एक दिवसाकरता. म्हणजे कोणती? म्हणजे मागायला संकोच वाटतो की ती वस्तू आहे महाग आणि तुमची आवडती. म्हणजे निसंकोच माग, काय पाहिजे बोल. म्हणजे तुमचे जे कापराचे दागिने आहेत ना मला एक दिवस वापरायला पाहिजेत, माझ्याकडं मंगळवारी हळदी कुंकवाचा समारंभ आहे. राणी खुश होती, ती म्हणजे एक दिवस का 15 दिवस घेऊन जा, पण वापर व्यवस्थित. त्या दाशीला एवढा मोठा आनंद झाला की राणी सगळे दागिने आपल्या स्वाधीन करते बुवा. त्या कापराच्या दागिन्याची पेटी उचलली, घरी घेऊन गेली. मंगळवार उजाडला, आंघोळ केली तिनं, पैठणी नेसली आणि सगळे कापराचे दागिने अंगावर चढवले. कोणी? दाशीनी. हे लक्षात ठेवा. दिवसभर त्या दागिन्यामध्ये मिरवली आणि संध्याकाळी काही सुवासिनी जेवायला सांगितल्या होत्या. त्यावेळी लाईटची सोय नव्हती. पत्रावळ्या वाढल्या आणि पत्रावळीच्या समोर एक एक मेणबत्ती ठेवली आणि मेणबत्तीच्या मंद प्रकाशामध्ये सगळे पदार्थ वाढले. भात वाढला, डाळ वाढली, भाजी वाढली, पापड, लोणचं, श्रीखंड वगैरे जे काय असेल ते पुरी सगळं वाढलं. म्हणजे करा सुरुवात. आणि त्या सगळ्या सुवासिनी जेवायला लागल्या आणि ही दाशी आग्रह करून वाढायला लागली. भात संपला की भात घ्या, डाळ घ्या, भाजी घ्या, पापड घ्या, लोणचं घ्या. आणि त्या वाढण्याच्या गडबडीमध्ये जी अंगठी आहे ना कापराची, ती ज्योतीला लागली. कापूर हा ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे अंगठीने पेट घेतली. अंगठी जायला लागली आणि तिने असा हात केला, काकणं पेटली, असा हात केला, गळ्यातले दागिने पेटले, खाली बसली, कमरेतले दागिने पेटले. आणि ज्ञानोबा म्हणतात, बाई रॉकेल न होता कापराच्या दागिन्याने जळून मेली. कापुराचे थळीव आणून देईल दैव, पण लेवो जाण्याची आडवते असे बापा. कापूर मिळेल, कापराचे दागिने बनवायला सोनार मिळेल, पण वापरण्याची जर अक्कल नसेल ना, ते दागिने तुम्हाला जाळून टाकतील. तसं माणसाचा देह मिळालेला आहे, भारतामध्ये मिळालेला आहे, महाराष्ट्रामध्ये मिळालेला आहे, आणि रोज बिअरच्या पार्ट्या साजऱ्या करतोय बुवा. नाही नाही नाही, अरे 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 देवाने हा देह आहे ना खास भजनाकरता दिलाय बुवा.
देवे दिला देह भजना गोमटा.
भजना
देवे दिला देह भजना गो.
आ देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा.
भजन गोमटा.
तो या झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला
झाला बाटा बालिकेचा.
तो या झाला फाटा बाधिकेचा.
तोया
तोया झाला बाटा बालिकेचा.
आ देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दे देवे देला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गो.
देह दिला भजन गो देह दिला भजन गो.
देह भजना गोमटा. देह
आ देवे दिला देह भजना गोमटा.
तो या झाला फाटा
तोया झाला फाटा बाधिकेचा. तोया झाला फाटा बाधिकेचा. तोया झाला फाटा बाधिकेचा.
देह दिला देह भजन गोमटा. तोया झाला वाटा बालिकेचा. तोया झाला वाटा बालिकेचा. तोया झाला वाटा बालिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. देवानी हा देह खास भजनाकरता दिला आहे, कारण बाकीच्या योनीमध्ये भजन होत नाही. आहार निद्रा भयमैथुनम च सामान्य एतत् पशुभि नराणाम ज्ञानो हि तेषाम अधिको विशेषो ज्ञानेन ना पशुभि समानः. आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समसमान मनुष्य देहाचे ज्ञान अधिक जाण सर्वाशी. कोणतं ज्ञान? याची जन्मी घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे.
देवाचे भजन.
या माणसाचा जन्म मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे आणि माणसाचा जन्म मिळून भजन करणं आणखीन मोठं भाग्य आहे.